ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक है तो एक है तो भारत भारत माता की वंदे वंदे मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद माता की, भारत माता की जय श्रीराम, जय जय श्रीराम, मुर्दाबाद मुर्दाबाद.
बांगलादेशमध्ये कित्येक दिवसांपासून हिंदू समाजावर अन्याय आणि अत्याचार होत असल्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. याचाच विरोधात आज दिवा शहरात सकल हिंदू समाजाने आवाज उठवत बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचार विरोधात निषेध आंदोलन केलंय. त्यासोबतच एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे अशा घोषणा देखील उपस्थित आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आल्या. तसेच बांगलादेशमधील हिंदूंना आणि मंदिरांना संरक्षण द्यावे अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी हिंदुत्ववादी संघटना, वारकरी संप्रदाय, हरे राम हरे कृष्णा सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बांगलादेशातली आपली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पाहता अनेक हिंदू निष्पाप लोकांचा, आमच्या भावबंधांचा जीव, आमच्या भावबंधीचा जीव गमावत आहेत. आज आपण पाहिलं असाल 5 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट पर्यंत, 5 ऑगस्ट 2024 ते 10 ऑगस्ट 2024 पर्यंत मला वाटतं आपल्या अल्पसंख्याक हिंदू बांधवांनी मला वाटतं जवळपास 232 जणांनी जीव गमावला आहे. आणि जर आपण पाहिलात तर 4 ऑगस्ट एक आंतरराष्ट्रीय मीडियाच्या रिपोर्टनुसार जर आपण पाहिलात तर 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत, 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत जवळजवळ 2010 दंगली तिथे घडल्या आहेत. 69 मंदिरांवर तिथे अटॅक झाले आहेत आणि 157 घरांवर लूटमार झालेली आहे, अटॅक झालेला आहे. आज आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आज इथे निषेध आंदोलन व्यक्त करत आहे. आम्ही त्या बांगलादेशात घडणाऱ्या त्या आमच्या हिंदू बांधवांवर घडणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत, त्याबद्दल आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करत आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, दिवा.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.